नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत साकेडी या गावामध्ये. साकेडी गाव आहे कणकवलीमध्ये, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मित्रांनो, साकेडी गावामधली आजची ही फार्म हाऊस प्रॉपर्टी. जागेचं क्षेत्रफळ आहे 86 गुंठ्याचं, अर्थात 2 एकर आणि 6 गुंठा. आपण जो समोर पाहता तो आहे 1800 स्क्वेअर फीटचा 2 BHK बंगला आणि हा बंगला देखील तुम्हाला जागेसोबत मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण प्रॉपर्टीला कंपाऊंड आहे आणि चांगलं मोठालं असं गेट ह्या ठिकाणी तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, आपला हा प्लॉट 100% माती स्वरूपाचा आहे, त्यामुळे आपल्या प्लांटेशनसाठी, लागवडीसाठी अतिशय उत्तम असा आजचा प्लॉट मी म्हणू शकेन. या ठिकाणी जागा मालकांनी ऑलरेडी काही लागवड केली आहे. त्याच्यामध्ये हापूस आंब्याची 21 झाडे आहेत, काजूची साधारणपणे 50 झाडे आहेत, नारळ एक 12 आहेत. त्या व्यतिरिक्त फणस, लिंबू, जाम, पेरू, चाफा इत्यादी फळझाडं आणि फुलझाडं या जागेमध्ये जागा मालकांनी लावली आहेत. मित्रांनो, आताच्या घडीला मातीचा रस्ता जो आहे हा प्लॉटला लागून आहे, जो लीगल आहे, प्रॉपर 23 नंबरला ओढलेला आहे. आणि इथून आपल्या या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा महामार्ग एक मोजून 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आता आपण जाऊया आपल्या घरामध्ये. या ठिकाणी बघू शकाल की घराच्या बाहेरच्या साईडला मोठी अशी पडवी आहे आणि या पडवीमध्येच तुम्हाला छानपैकी झोपाळा देखील मिळून जात आहे. घराचे बांधकाम ऑलमोस्ट नवीन स्वरूपाचे आहे, पूर्णपणे नव्याने बांधलेला आजचा हा बंगला आहे. ही आहे आपल्या घराची एंट्री. इथे आपण एंट्री केल्यावर पाहू शकाल की लांबलचक मोठा असा हॉल आहे आणि या हॉलमधून वरती जाण्यासाठी जिना देखील उपलब्ध आहे. हॉलच्या उजव्या साईडला आपण पाहायला गेला तर देवघर आहे, जे आपण प्रशस्त मोठा देवघर या ठिकाणी बघू शकाल. आपण छान प्रकारे या ठिकाणी पूजास्थानी बसू शकता आणि आपल्या देवाची आराधना करू शकता. घराच्या आराखड्याचा आपण विचार केला तर या ठिकाणी आपण बघू शकाल की 2 BHKचा लेआउट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डाव्या साईडला 2 बेडरूम्स आहेत. हा प्रशस्त मोठा असा हॉल आहे आणि लागूनच समोर बघू शकाल आपलं किचन आहे. व्यवस्थित मोठा असं किचन आहे आणि सिंपल स्वरूपामध्ये चांगल्या गृहिणींना आवडेल अशा प्रकारचा किचन ओटा आणि टाईल्स या जागा मालकांनी या लावून घेतले आहेत. किचनच्या बॅक साईडला एक स्टोअर रूम देखील आहे. इथे बघू शकाल की प्युरिफायर आहे. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या पाहतात त्या तुम्हाला ॲज it is मिळणार आहेत. मित्रांनो, आपल्या घरामध्ये सगळ्या स्लायडिंग विंडोज आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशन आणि नॅचरल सनलाईट हा उत्तमरित्या पूर्ण घरामध्ये राहत आहे. ही आहे आपली स्टोअर रूम आणि स्टोअर रूममधून पाठीमागे जायला इथे बॅकडोर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, इथे बघायला गेलं तर किचनमधून आपल्या जागेचा पूर्णपणे तुम्हाला एक्सपिरियन्स घेता येतो. इथे बघू शकाल की किचनमधूनच आपण पूर्ण जागाही मॉनिटर करू शकता. मित्रांनो, जागा घेतेवेळी आपण तीन गोष्टी चेक करतो, ते म्हणजे रस्ता, पाणी आणि इलेक्ट्रिसिटी. तर या ठिकाणी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, पूर्ण प्रॉपर्टीला कंपाऊंड आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे आणि पाण्यासाठी बोरवेल आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची चिंता तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. मित्रांनो, ग्राउंड फ्लोअरला आपण बघू शकाल की जिन्याच्या खालच्या साईडला इथे बॅटरीचा इन्व्हर्टरचं कनेक्शन हे घेतलेलं आहे आणि त्याला लागूनच आपलं टॉयलेट बाथरूम आहे. इथे कमोडचा वापर करण्यात आला आहे. वेस्टर्न स्वरूपामधला आजचं हे टॉयलेट बाथरूम आहे. प्रशस्त मोठं असं बाथरूम तुम्हाला इथे मिळून जात आहे. मित्रांनो, हॉलमध्ये आपण डाव्या साईडला बोलल्याप्रमाणे दोन बेडरूम आहेत. हा आहे आपला पहिला बेडरूम. हा देखील प्रशस्त मोठा असा बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम आहे आणि इथे बघू शकाल की व्यवस्थित किंग साईजचा बेड मावेल एवढी मोठी जागा या मास्टर बेडरूममध्ये उपलब्ध आहे. आणि या मास्टर बेडरूमला लागून असलेलं आपलं हे टॉयलेट बाथरूम. इथे देखील तुम्हाला वेस्टर्न स्वरूपाचाच टॉयलेट कमोड जो आहे हा पाहायला भेटेल. या ठिकाणी गिझर वगैरे आणि पुन्हा बाथरूम फिटिंग्स या किंवा टाईल्स वगैरे असतील, या सगळ्या गोष्टी उत्तम प्रतीच्या उत्तम क्वालिटीच्या जागा मालकांनी वापरल्या आहेत. बेडरूममध्ये लॉफ्टची देखील सोय आहे, त्यामुळे तुम्हाला स्टोरेजसाठी काही जागा पाहिजे असेल तरी वरच्या जागेचा आपण नक्कीच वापर करू शकता. आणि त्याला लागूनच आहे आपला दुसरा बेडरूम. हा नॉर्मल बेडरूम आहे, हा मास्टर बेडरूम नाही आहे. इथे बघू शकाल हा देखील प्रशस्त मोठा असा बेडरूम आहे. पुन्हा एकदा किंग साईजचा बेड या बेडरूममध्ये सहजरित्या मावू शकेल. तर हा होता आपल्या घराचा लेआउट. आता आपण जाऊया टेरेसवर. मित्रांनो, टेरेसवर जाण्यासाठी हॉलमधूनच या ठिकाणी जिना आहे. व्यवस्थित चांगल्या प्रकारची स्टीलची रेलिंग जी आहेत या ठिकाणी जागा मालकांनी लावलेली आहेत आणि आपण सहजरित्या वरती टेरेसवर हॉलमधून जाऊ शकता. मित्रांनो, ही प्रॉपर्टी आहे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, शेत जमीन. त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल कोकणामध्ये, खास करून तळ कोकणामध्ये, कणकवलीमध्ये साकेडी या गावामध्ये जर तुम्हाला एखादी ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आणि त्यासोबतचं फार्म हाऊस पाहिजे असेल तर या जागेचा आपण नक्कीच एकदा विचार करू शकता. इथे बघू शकाल की टेरेसवरून आपल्याला समजून येईल की कशा सुंदररित्या जागा मालकांनी या प्रॉपर्टीमध्ये प्लांटेशन हे केलेलं आहे. 100% माती स्वरूपाचा प्लॉट आहे, त्यामुळे खरोखर जागा अतिशय उत्तम आहे, लागवडीसाठी तुम्हाला योग्य आहेच असं मी म्हणू शकेन. आता मार्केटचा आपण विचार केला तर साकेडी गावची बाजारपेठ साधारणपणे 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मुंबई गोवा महामार्ग मगाशी बोललो होतो त्याप्रमाणे मोजून 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती. जवळची मोठी बाजारपेठ कणकवली आहे, इकडनं बरोबर 6 किलोमीटरच्या अंतरावरती आणि जवळच रेल्वे स्थानक पुन्हा एकदा कणकवलीच मोजून 7.5 किलोमीटरच्या अंतरावरती. मित्रांनो, आपण जर तळ कोकणामध्ये खास करून कणकवली शहराच्या जवळपास एखादी फार्महाऊस प्रॉपर्टी शोधतात का तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. 86 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे, पूर्णपणे एक मालकी आणि वर्ग 1 प्रकारची शेतजमीन आहे. पूर्ण जागेला कंपाऊंड आहे, रोड, पाणी, इलेक्ट्रिसिटी या सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता राहिला प्रश्न या जागेच्या व्हॅल्युएशनचा. या 86 गुंठा फार्म प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 75 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सॲपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.